तू परत उडवत चिडेल असं.
असं मी किती हसते रे बाबा.
हसायलाच येतंय आम्हाला पण.
अस्मी अर्धा तास असते आमची जोकवर.
अरे ते मी ना ए मी त्याचा रडताना व्हिडिओ करणार होते, पण म्हटलं अजून रडेल.
अगं पण शाप द्यायची पद्धत बघ, नकवाल्याला पण शाप देऊन मोकळा होतोय.
फेकून मारलं असतं काय.
काय बोलायचं आता?
अरे एवढं
समोर उभी असली तर हसायला आलं तुला. लय भारी जोक मारला त्याला.
मला तरी बोलवायचं होतं. हे बाई पण असते.
अगं पण माझंच माझंच नख काढून मी त्याला दिलं समोरासमोर, आणि तो
अचानक होत ते, अचानक झालं.
हा.
परत आणखी वर बोलतो ज्याचा कोणाचा नख आहे ना त्याला शाप लागला पाहिजे म्हणतो.
हे काय रे? हा रडवतो त्याला, रडवतो कशाला बारक्याला? छोटा बच्चा आहे ना तो,
अरे छोटा बच्चा, एक बच्चा तुमच्या एवढ्या मोठ्या माणसात पोरांना समजतच नाही.
समजून घ्या ना त्याला. हा.
तू मार खाशील.
एकच माझा छोटा बच्चा आहे ना, पण तुम्ही चार चार मोठे
केली का?
हे मग मी कोण आहे?
नाही. तू छोटी नाहीये, तू बडा बच्चा आहे.
तू बडा आला, बडा आला, बडा आला, तू छोटा नाही राहिला.
काय ग
मी म्हटलं आवाज कसला येतोय? आय गं.
अस्मिता, असं काय मध्ये?
ए
अरे देवा, ये गडबड है बाबा.
हाय गाईज, आणि आता आम्ही दुपारी आणि सकाळी संध्याकाळी दुपारी आणि संध्याकाळी आम्ही बाहेर गेलेलो.
हम्म.
तुम्ही मागचा व्लॉग बघित असेल पार्टीचा आणि बीचवरचा.
बीचवर.
तर आम्ही आता मगाशी आलो आणि आम्ही खूप कंटाळलोय.
हां.
इथे काकी पण आहे, अर्णव पण आहे.
हाय.
तर आम्ही आता खूप कंटाळलो आणि जेवायचं एवढं काय आमचं मन नव्हतं.
हम्म.
तर म्हटलं काहीतरी लाईट म्हणजे असं साधं काहीतरी खाऊया. सो आमचा प्लॅन बनला की मॅगी करायची.
हां,
तर हां, एग मॅगी करायची असं ठरलं.
अंडा मॅगी
सो आता मी तुम्हाला काकीची रेसिपी दाखवणार आहे की का काकी एग मॅगी कशी बनवते. तर आता आपण बघूया.
असं करून घेतलं. हां.
हां, पहिलं हे काकीने आपण बुर्जी करतो तसं, फक्त ह्याच्यात काय टाकलं नाही आहे.
हम्म.
काकी काय टाकलं?
अं, हां, मीठ टाकलं, हळद टाकली आणि ब्लॅक पेपर.
मीठ. हां, एवढं टाकलं आणि ते बुर्जीसारखं करून घेतलं अंड.
हं. आता तेल टाक.
आता इकडे कढईमध्ये तेल टाकलं.
हं. आता कांदा.
इथे काकीने कांदा चॉप करून ठेवला, टोमॅटो, कोथिंबीर.
हं.
आता तो तेलात परतवून घेणार.
कांदा टाकला.
आता काकी कसा करायचा कांदा, कसा गोल्डन
गोल्डन नाही, थोडासाच फक्त मऊ होईपर्यंत त्याला फ्राय करायचं.
फ्राय करायचा?
हं. कांदा फक्त थोडासा सॉफ्ट झाला पाहिजे.
हां, आता सॉफ्ट होऊ देत.
बस.
झाला.
हं?
आता ह्याच्यात टोमॅटो किती घेतला?
टोमॅटो.
एक घेतला काकी?
हा, एक टोमॅटो मोठा.
एक टोमॅटो घेतला. आता ह्याच्यात कोथिंबीर टाकली थोडीशी.
मीठ.
आता ह्याच्यातच काकी मीठ टाकते.
मीठ. कांदा टोमॅटो सॉफ्ट होतो ना त्याने.
हा हा
हां, थोडंसं लाल तिखट
हा आपला घरगुती आहे ना?
टेस्टसाठी. हा, घरगुती.
हा आपला घरगुती.
हळद पावडर,
थोडीशी हळद,
थोडासा गरम मसाला, हा पण घरगुतीच आहे.
हां,
धना पावडर पण घरीच बनवलेली आहे.
धणे पावडर ही पण घरगुतीच आहे.
हां हां.
ते मिक्स करून घ्यायचं.
हं. झालं, याच्यात आता पाणी ओतायचं.
हां हां झालं.
ओके. तर आम्ही चार पॅकेट घेतले, त्याच्यासाठी जेवढं लागेल तेवढं पाणी ओतायचं.
वतायचं.
पाण्याला उकळी आली की मग मॅगी घालायची.
मॅगी टाकायची. ते इथे पाणी उकळलं आहे, आता त्याच्यात मॅगी टाकायची.
मॅगी.
आता हे काकीने चार पॅकेट मॅगी मॅगी घेतले.
हं.
आता याच्यात मसाला मॅगीचा तो टाकायचा.
आता शिजू दे पाणी.
आता हे मिक्स करून घेतलं काकीने. आता हे शिजायला ठेवूया झाकण लावून.
हं. हं.
आता हे शिजू देत.
झालं ना.
इकडे हे मॅगी तयार आहे.
हं.
तयार म्हणजे शिजली आहे ती.
हं.
आता ह्याच्यात अंड टाकून घ्यायचं आणि आता हे मिक्स करायचं.
अंडा. हं.
लास्टमध्ये मॅगी मसाला एक्स्ट्रा
हां, लास्टमध्ये हे एक्स्ट्रा मॅगी मसाला असतो तो तो टाकलाय काकीने, त्याच्याने टेस्ट पण छान येते. आणि थोडीशी कोथिंबीर, हां भरपूर कोथिंबीर.
आणि भरपूर कोथिंबीर.
ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग रेडी झालं.
झालं.
झाली ना काकी?
थांब एक मिनिट. थोडीशी कांदापात.
हां, थोडीशी पातीचा कांदा तो टाकला काकीने.
हां, असं वेगळं
हां, कोण टाकत नाही, आपण टाकली.
झालं.
आणि आता ही मॅगी रेडी आहे.
तयार खायला.
तर आता आम्ही खाताना तुम्हाला दाखवू कशी टेस्टिंग वगैरे सगळं करून.
टाक. हां,
आणि काकी इकडे सुरमई फ्राय पण करते मुन्नासाठी,
घडी केली आहे ना. अंजली, एका वाटीत तेल दे आणि एका वाटीत
हां.
कारण तो मॅगी खात नाही, तर त्याच्यासाठी सुरमई फ्राय.
जास्त गोड खाऊन तुम्ही कंटाळा दिसताय.
शांत राहा ए, चला.
कुकर कुकर सकाळी कसा करत होता तसं वाटलं मला ते.
मला बिचारा मारा.
सकाळचा कुकर कसा करत होता पुरपुर पुरपुर तसं वाटतंय ते ऐकून.
मला हसूच नाही झालं.
मोबाईल दे माझा, खाली पडलाय.
एका जणात बसून रात्रीचे
काय काय बोलला?
न असता सांगणार असलं तर चुपचाप सांगा.
अरे काय नाही काकी, एकदम काय नव्हतं, कॉमेडी होता.
लय लय भारी जोक, पण भारी जोक होता एकदम.
इकडे
कोणाचा आहे?
अरे त्याचं नख पडलं, त्याचं नख पडलं होतं.
बसत नाही.
त्याने सांगितलं दादाने उचलून अर्णवला बाहेर फेक म्हणून ना. मग त्याला माहिती नव्हतं ना याचं आहे. तर तो म्हणतो ज्यांनी नख फेकलं असेल ना त्याला पाप लागू दे म्हणतो. मग तो एवढा हसते, मग ते बसायची बांधले मग त्याला म्हणजे मला असं धरून म्हणतो
काकी काकी हसू
टेन्शन मध्ये आला तर टेन्शन मध्ये आला.
म्हणजे हा हसून हसून खाली पडायला आला होता. आणि तो उठून अंगावर आला, मग मोबाईल घेऊन पळाला.
आणि बरोबर आपटतोय.
कुठे गेला कुठे गेला?
घाबरवलं त्यानं कसला माहिती आहे, भयानक घाबरवलं त्यानं.
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
हुंदके द्यायला लागला चिकुली. म्हटलं आलं अंगात, चला बाहेर. आपटून घेत होता.
होय, आम्हाला आवाज आला. ती हसणार आहेस.
बघू नको जाऊ अंकल तिकडे आहे, तशी टपली मारते.
टपली टपली ती कशी कधी बसलेली की हिला, हिला कधी बसलेली, हिला टपली <laughs> पिचवर.
मगाशी मगाशी मस्त खाल्ली, बघतच नव्हती शॉर्ट. बघ की म्हणतो काका मारून.
ऐक तो बसतोय.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
किती वाजले?
अरे छोटा बच्चा आहे माझा तो.
बच्चा हसला आमचा.
बच्चे इथे मी तुझ्यासाठी जागा ठेवली आहे.
जा दीदी, दीदी जागा ठेवते ना तुझ्यासाठी.
अरे ती ब्लॉक करते तुझा.
नाही रे नाही, मी रडताना नाही केलं नाही.
नाही नाही, तू गप दादा.
उसको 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 बता, उसको बता.
शिव्या घातल्या चार मनात.
दादा तू गप.
हा.
तो बघ दिसतोय ब्लॉग मध्ये, तो बघ.
गप बाळा गप.
नको ललू नको ललू नको.
किती वाजले?
साडे दहा. काय माणसं तुम्ही
अरे ब्लॉग दाखव.
थांब जरा शोधते, शोधून दे. एवढे सगळे आहेत म्हणजे फोटो एवढे सगळे आहेत, त्याच्यामध्ये शोधायचं आहे.
अरे
थांब जरा वेट कर. हा बघ, ए, हा बघ, हा बघ. तू त्याचा व्हिडिओ बंद कर.
नाही नाही दाखव, नाही नाही दाखव दाखव.
आता उद्या
आता ना अस्मी त्यांचा ब्लॉग दाखवते. अस्मीने केलेला बघूया.
ए मी नाही, याच्यामध्ये फक्त दीदी बोलते. नाही नाही नाही, सांगितलेलं मला असं बोलायला.
आवाजावर कळेल. कोणी सांगितलेलं?
अस्मिते लाईन्स आहेत.
करवंद आहे.
पहिल्यापासून दाखव.
अरे
आता अस्मीचा
भारी आहे ना?
भारी आहेत या पोरी.
मस्त मस्त ब्लॉग.
हं?
दोघी जणी बसलेल्या काय त्या करत.
दोघी जणी जातात ते तिकडे संध्याकाळच्या तिकडे ग्राउंड वर जातात.
कोण मग आमच्याशी फालतू हसत अरे दाखव म्हणजे
काकी हिंदी बघ.
हिंदी किती भारी.
हा हे बघ, हे हा बघ,
हा अजून एक, अजून एक.
हे बघ, हे बघ, चारशे बीस टाको के बाद मिशन सक्सेस.
हा यांचा पराक्रम.
कशावर टाकलं तुम्ही?
असंच आम्ही सेव्ह करून ठेवतो.
अरे ग.
केरी हातवाली.
टोकेरी हातवाली, टोकेरी हातवाली काय?
तुला नंतर करून सांगते.
टोकेरी हातवाली थाळी फेक रही है.
तो केली हात वेली थाली
ए
बघ त्या पोरी बघ, आम्हाला सांगितलं पण नाही.
I, I, I.
दोन मिनिटं हा, दोन मिनिटं.
तर आता आम्ही मॅगी तयार करून झालेली आहे काकीची, आणि तिने सर्व पण केली आहे.
हा
आणि आता आम्ही सगळे मॅगीची पार्टी करायला बसलोय.
ये हमारी पार्टी हो रही है.
मस्त असं
तर आता मी दाख दाखवते. हा काका बोल.
छान असा वारा सुटलाय बाहेर, त्याच्यामुळे मॅगी जास्तच टेस्टी लागणार आहे.
हा वा.
बघूया आता खाऊन कशी लागते. इकडे मला पहिली, मला पहिली.
आणि इकडे मृणाल जेवायला बसलाय.
मी दोन
वाव
तिचं काहीतरी वेगळंच आहे, तो ऑडमॅन आउट आहे.
सुरमई खातोय. हम्म, त्याला मॅगी नाही आवडत.
हा त्याला मॅगी नाही आवडत.
हम्म.
काय माहिती तुला का नाही आवडत.
काका खातोय.
वाव, अप्रतिम.
त्या मॅगीचा शोध ना मी लावला होता.
मस्त झाली आहे.
डिलिशियस.
वा वा वा.
तू लावला
खरंच विचार.
तिने लावला, पण त्याच्यात मी आणखीन बरेच चेंजेस, हा चेंजेस करून आणि मी तिला टेस्टी बनवली.
ऍड केलं. हा हा
पण शोध मी लावला ना, सायंटिस्ट मी आहे.
हो बाबा हो हो ठीक आहे ठीक आहे.
सायंटिस्ट ही है हमारी, सायंटिस्ट मैं.
तुझ्या नावात तुझ्या नावावर पेटंट लावून घेऊया. हा.
बाय बाय, काहीतरी खाऊन आली हा, जेवून आली आहे.
होय होय.
हम्म.
काय खाणार रे?
नाही
भात
हा
बाय
डाळ भात.
वाटतं काय काय सोडून आम्हाला खाल्लंच ते. तू पण खा. मस्त झाली आहे, मला आवडली.
तुमचं काय प्रतिक्रिया मॅगीविषयी?
बघूया तरी एक लाव हे खाऊन.
हे काय
ते चमचा काका द्या बघूया इकडं.
काकी तू सांग.
आम्ही जास्त बोलत नाही
मस्त, खूप सुंदर.
मस्त.
जा रे उपर.
ए धर धर धर,
आम्ही बोललो तर तुम्हाला कळेल बरोबर.
तुमचा चमचा हे होणार ना.
खाऊन बघ. हे काय चमचा घे ना.
तिथे चमचा.
आता मुन्ना सांगतो मॅगी कशी झाली, जो कधीही खात नाही. हा
भारी आहे.
<laughs> एकच प्लेट.
हा बाई तू.
त्याला सुरमई एन्जॉय करू दे.
नहीं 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 कुछ बोले ना मत करा.
त्याला सुरमई एन्जॉय करू दे.
आता मी मॅगी खाऊन बघते.
असा बस असा मग
त्याला घे मग,
हम्म.
दिसशील.
त्याला विचार.
हम्म. काकी एक नंबर मॅगी झाली, मस्त.
मग दोन नंबर कोणाची आहे?
नंबर सांगते थांब. अर्णव तू सांग कशी झाली.
एकदम छान.
एकदम छान. ओके, तर आता मॅगी पार्टी एन्जॉय करतो. तर आता आमची मॅगी पार्टी करून वगैरे झालेली आहे. मस्त मॅगी पार्टी केली काय रे, सगळ्यांना मॅगी आवडली. आणि मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये कमे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Bye bye.